So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी करणार आहे शूट कर करतोय आम्ही रील्स आणि फोटोशूट थोडासा, कारण की एकादशी येते तर आम्ही म्हणजे मी व्हाईट कुर्ता घालणार आहे आणि प्रेरणा येत आहे मामाची मुलगी, तिचा लुक आहे म्हणजे असा करणार आहोत आम्ही, सिम्पलच लुक करणार आहोत, तो पण तुम्हाला दाखवेल. आणि मी व्हाईट कुर्ता आणि इथं मस्त आमच्या वहिनीने असं इथं पांडुरंग Fabric painting करून दिला आहे कुर्त्यावर. तुम्हाला पण जर असं छान छान Fabric painting करायचे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा I D आणि नंबर देईन, सो तुम्ही त्यांना डी एम करा. तर आता प्रेरणा येते, सो कनेक्ट राहा. मॅडम जाम उशिरानंतर आलेले आहेत. जेवायला बोलवलेली हिला तर जेवायला पण नाही आली, जेवून आली. जेव्हा थांबलेलो आणि बोलतो मी आता जेवून आलो बोलतो.
मला जेवून म्हणजे मी जेवून आलतो, मी सॉरी याला कॉल करायला विसरलो, कारण की बरं विघ्नेश जेवून घे आले हो सांगतो तुझ्या मुलं बी थांबली जेवायची, मग पटकन जेवला आणि आता घेतले सुरुवात केले तर लाईट पण गेले, लाईट येईल आली का लगेच सुरुवात आमची.
आणि पाऊस थांबले मेन
मेन गोष्ट ती झाली, कारण की पाऊस काल सकाळपासून रात्रीपासून तर आत्ता बंद झाली तो, म्हणजे काल दिवस चोवीस तास पडताचे
पण आज आम्ही कॅन्सल केलता, उद्या किंवा पार परवा करणार होतो, पण पाऊस थांबले तर बरं करू ना, नंतर उद्या नाही तर परवा पण त्याच झाले असतं
करून बघू त्याच्यावर उलट जास्त पडले तर मग काय केलं असतं, उद्याचा विचार होता.
पडलं असतं. इकडं आपला सगळा मेकअपचा सेटअप आहे. आता घेतो आम्ही मेकअप करायला.
बघा आता पुढं कसा लुक असेल आपला, चांगला असेल एवढा विश्वास आहे. बघू आता पुढं कसं होतंय.
एवढीशा किती खपवायला लागतो ऑरेंज कलर. बघा पांडुरंग.
विघ्नेश चमकायला लागले आहेत,
आणि ही आमची रुक्मिणी, रुक्मिणी नाही आहे पण आम्ही तसं लुक केले म्हणजे
लुक केले तशी तशा लेवलला जाते येणार पण नाही.
रील कर आम्हाला लुक म्हणजे आम्हाला रील आणि फोटो काढायचे, सो त्यासाठी आम्ही घेतले मेहनत मेहनत घेतली.
हा लुक केले, हा लुक हिरव्या वांग्या नाही आणले ना
बघू आता तुम्हाला जर आम आमचे पोस्ट तुम्हाला बघायचे असतील, कसा फोटोशूट केले किंवा कशा रीलच्या आमच्या अकाउंटला बघा, Vighnesh Shelke नाही विघ्नेश तीस चौऱ्याऐंशी आणि प्रेरणा भगत याच्या इंस्टाग्रामला बघा तुम्ही नक्की अकाउंटला. आणि कोणी आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो नसेल करेल तर मेन फॉलो करा.
हा
कसं वाटतंय हे बघा, हे Fabric painting आमच्या वहिनी केले. तुम्हाला पण जर असं छान ब्लाऊजवर किंवा असं कुर्त्यावर पेंट करायचा असेल तर आमच्या वहिनींना डी एम करा, मी देणार आहे त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये I D आणि नंबर. सो तर बघा किती मेहनत घ्यायला लागते. अरे हो रेड कलर नाही म्हणून असं होतं, रेड कलर आणि ऑरेंज येल्लो पाहिजे होता तर वेगळाच केला. आणि पसारा पण दाखव आमचं.
बांगड्या नव्हेत म्हणून सापडलं.
<laughs> हा, बांगड्या नाही म्हणून साबण लावते.
ते पण एक साईजच्या बांगड्या पण नाही, अर्ध्या मोठ्या दोन.
सांगून पण आणि टाळता नाही आल्या.
नाही रे, माझ्या मम्मी यूज केलं. बायका कलाकार असतात.
या नको दाखवू, असंच असतं. मेकअप आर्टिस्ट जिंदगी अशी असते सगळी. त्या संपला पार. अरे तो ब्रश कुठे गेला?
आणि आता आम्ही निघलेलो फोटो काढायला, तर मधीनच पाऊस आणि मगाचपासून मंद आहे.
आणि पाऊस बघा, मगाचपासून एवढं तास झालं पाऊस नव्हता आणि आता पाऊस बघा निघले हो. आणि बघ छाता धरणारी आमची
<laughs>
भिजशील ये इकडे ना पडशील.
आणि वेलेवरच पाणी आले. काय आमचा फोटो राहिला
गाईज माझं गाईज माझा लुक बघा,
बघा, कसला भारी वाटते.
मी भारीच आहे ऑलरेडी.
काय आता बोलू, हे पाऊस बघा कसला जोरान आलाय.
पावसाने वाट लावली बघ.
कम्प्लीट निघायचे टाइम.
गाईज आमची रखुमाई चहा प्यायला बसले पावसाळ्या मुलं.
म्हणजे आत्याला पाचचा टायमिंग दिल तर कम्प्लीट पाचला माझ्या हातात चहा आहे.
हो, आणि आमची हेल्प पे पे पाऊस गेलाय, प्या प्या पटापट प्या चहा आणि जराशी एनर्जी घ्या बिस्किटांसाठी.
आणि पाऊस गेलाय रे, चहा पटापट प्यायला. एनर्जी आम्हाला ऑलरेडी आली बघा ना ते.
बघू कशा खातो खा. हा
मला आजचं गाणं आहे माझं.
मग पाच पाच का तू?
काय झालं मग बोल.
नाही नको नको नको.
हा, मग माझा खाणं बघू. आता आम्ही बघा कुठच्या कुठे निघल्याव.
आम्ही कॉलनीमध्ये आलो आमच्या इकडं फोटोशूट करायला. दिसतो का मी?
दिसतंय.
मग ठीक आहे. तर पावसाने तर जोरच घेतले, डेंजर जोर घेतले. स्टुडिओ मध्ये जायला पाहिजे होतो ना, काय पण नाही.
हा, तुमचा काका आहे, देईल ना फोटो काढून.
हो लाईट आले ना, पण आधी तिथे एकदम फोटो काढू.
आले नाही मग.
चल बाहेर.
हा,
टाकायला जा इकडं कॅमेरा घेऊन.
बाई तिच्या कानाचा मी लॉनचा बनवला. एक इथं हुक नाही तो पडलाय. आणि अरे असं घ्यायचं असतं, रुक्मिणी अशी असते.
आमच्याकडून म्हणजे तुटलाय तो मगाशी.
आणि आम्ही भर पावसात शूट करतो तो पण हा झाडाचा
पाऊस बघा किती पडतोय. अरे तो किती पदर ठेवला रे, खालती येतोय. एक असं काढू का?
झाडाचा सहारा घेऊन, हा झाडाचा सहारा घेऊन आम्ही फोटो काढतो. पण फोटो काढूनच राहू आणि रील्स बनवूनच राहू. रील्स आम्हाला इथं नाही बनवायला भेटले तरी आम्ही घरात जाऊन बनवू, पण बनवू. पण तुम्ही एवढं लक्षात ठेवा, शूट ज्याला करायचं
याचाच काय ये बोलायचा, या इजा काय माझा काय चाललंय नाही, इजा काय
<laughs> ज्याला शूट करायचं ना तो कसा पण करतोय. कारण की बघा पाव हा पाऊस आहे तरी आम्ही भर पावसामध्ये करतो.
ज्याला आवड आहे त्याला.
तर पोच दे आपली, पोच दे,
नाही तर ती आई बोलवती यांची, इथंच फोटो करा पाऊस येतोय.
पोच दे आपली, पोच दे आपली.
एक व्हिडिओ मध्ये पोस्ट दे.
वाकडं बाई, वाकडं बाई.
एक वाकडा एक सरळ. आणि ही आमच्या मूर्त्या बघा, खाली इकडे खरे आणि इकडे खोटे, आणि इकडे थेंब पडतात पाण्याचे, मध्ये असे पुसले जातात.
इकडे खोट डायरेक्टली असं मार, म्हणजे
बघू आता आम्ही.
तरी मेकअपला काही झालेलं आहे,
पुसत नाही मला मारते.
हा बघा.
बघू शकता किती सुंदर मेकअप केलेला आहे.
होय चला, आम्हाला तर वाटतं आपण स्टुडिओ मध्ये जायचा, फोटो काढू इथं
हा
पहिले दोन रील कर इथं मग
मोबाईल. हा रील पाऊस पडतो तो ये इकडं, रील करतो आहोत आम्ही.
ये रील करता सॉन्ग. थांब माझा फोन कुठे गेला?
आणि ही छत्री धरायला आम्ही नम्रताला बोलवली. नाही हो, असं नाही, असं नाही, असं काय नाही नम्रता.
धरू का?
कारण की बघ तिची वेळ आली तर ह्यो मदत करत तिला,
हा
करतच
आता याची वेळ आले तर ह्यो कर.
करतो.
असा काय. हा
असाच असतोय तो मेकअप आर्टिस्ट बोलत असत, याची त्याची मदत करून एक एक मोठा
हम्म त्याची त्याची मदत.
बघू शकता एवढा मोठा छाता
छाता तीन तीन जणांचे छाते देवाना
छत्रीमध्ये तुम्ही छत्रीमध्ये विठ्ठल रुक्माई कधी बघितली नसेल, पण आता बघायला भेटेल.
न्यू आहे न्यू काहीतरी नवीन.
न्यू जनरेशन. हा आता कसा कलियुग आहे ना, याच्या पुढे काय होईल ते सांगू शकत.
हा
काय कॉलनीमध्ये लोक आहेत, बाहेर पण नाही निघत आम्हाला बघायला.
फोटो काढायला.
खरंच एवढी सुमसान जागा आहे ना, वाटत पण नाही तो कोण राहतं का म्हणून, असला भयानक जागा आहे.
बघ ना, जाऊ दे, पाऊस आहे म्हणून आम्ही इथं करतो शूट. पण चला चालू द्या, आता फोटो काढून घेतो तेव्हा रील्स तुम्ही आमच्या Instagram I डीवर नक्की बघा.
बघा पुढे काय काय होतं त्या.
घेचल नम्रता पाटील. तर गाईज आता आलेलो होतो आम्ही आमच्या गावातल्या मंदिरात. आधी आले असतो तर बरं झालं असतं ना, भिजलो पण असतो, केस तर गेली कामात ना, मस्त सेट करून.
भिजलो पण नसतो आम्ही. कुठच्या कुठे गेलतो त्या जंगलात. आई कॉलनी आहे यांची, आवाज घुमतोय.
आवाज घुमतो मंदिरात काहीच.
कॉलनी कॉलनी यांची ना, ते सगळं असे भूत जंगल.
तर काही जाते इथं रील्स आणि आम्ही फोटो काढतो इथं मंदिरामध्ये. पण केसांची वाट लागली, आता कसे फोटो येतील आणि रील्स कसे येतील त्या माहिती नाही. आणि पेंटिंग बघा गाईज, पांडुरंग. आणि आपला टिकला पुसलेला आहे. जाऊ दे आता, फोटो काढून झालं. सो आता चला आम्ही फोटो आणि रील्स बनवतो.
विठ्ठल एक ठिकाणी नाही आहेत पंढरपूरला.
हो माहिती माहिती, ती रुसून गेलेली आहे म्हणून.
हे पाठीमागं बघ, अस्वल आमची मारून मस्त आहे मंदिर.
कसं वाटलं तुला आमचं मंदिर?
पहिले आले असते किती रील झाले असत्या.
हो गाईज, फोटो काढायला आलो, रील्स नाही बनली तर इकडे आरती चालू आहे पूजेची. नम्रता एवढी देवभक्ती मध्ये
काय करायचं आता?
दा आरतीला.
रखमाई
तर गाईज आपला फायनली इथेच ब्लॉग एंड करतोय. आपला शूट इथे संपलेला आहे आणि आपल्या ब्लॉगला राम राम देतोय.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग. अजून काय बोलायचे का?
नाही नाही माहिती, एवढाच येते.
Bye bye.
Bye bye.